खुशखबर, खुशखबर, खुशखबर.
गडहिंग्लज शहरात प्रथमच भारतीय स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत खादी उत्सव आणि गृहोपयोगी वस्तूंचे भव्य प्रदर्शन. Pure cotton full shirt, khadi half आणि फुल शर्ट, शॉर्ट हाफ आणि फुल कुर्ता, नेहरू फुल कुर्ता, लिनन हाफ आणि फुल शर्ट. तुमच्या रुबाबदार व्यक्तिमत्वात भर घालण्यासाठी खादी कुर्ता आणि जॅकेट, डिझायनर लेडीज खादी आणि कॉटन कुर्ती, प्लाझो आणि साड्यांच्या असंख्य व्हरायटीज. बाजारात सहज न मिळणाऱ्या गृहोपयोगी वस्तूंचेही प्रदर्शन. चला तर मग, येताय ना? आजच भेट द्या खादी उत्सव प्रदर्शनाला. आमचा पत्ता देसाई मंगल कार्यालय, विनायक प्लाझा, चर्च रोड, गडहिंग्लज.
कारखाना चार कोटी चालवलंय, चालवून दाखवलंय, खर्च करून दाखवलंय, पण पंचावन्न कोटी का चाललं नाही?
गेल्या वर्षी आम्ही काम बंद आंदोलन केलं होतं. पंचवीस दिवस आंदोलन केल्यानंतर संचालक मंडळानं आम्हाला तडजोडसाठी बोलवलं आणि कारखाना आर्थिक अडचणीत असल्यामुळं पगारापोटी तुम्ही ॲडव्हान्स घ्या म्हणून आम्हाला त्यांनी विनंती केलं. त्या विनंतीला आम्ही मान दिलो, कारण आम्ही कुठंतरी हा शेतीच्या कच्च्या मालावर प्रक्रिया करणारा हा तालुक्यातला एकमेव उद्योग आहे आणि हा टिकला पाहिजे या भावनेनं आम्ही संचालक मंडळाला सहकार्य केलो. पगारापोटी आम्ही ॲडव्हान्स घ्यायचं ठरलो आणि त्यावेळेस चेअरमन साहेब, व्हाईस चेअरमन साहेब आणि सर्व संचालक मंडळानं बोर्डात ठरवलं होतं की इथून पुढं जे पगारापोटी ॲडव्हान्स देणार आहोत ते दरमहा देतो आणि काय पगार तटणार नाही, प्रत्येक पाच तारखेला देतो म्हणून सांगितलं.
चार पगार दिलेले आहेत तिने, त्याच्यानंतर आम्हाला पगार दिलेला नाही.
तीन वर्षात चार पगार.
चार पगार.
चार पगार ते बी ॲडव्हान्स, पगारापोटी ॲडव्हान्स दिलेला आहे.
कारखाना बंद होऊन आता चार महिने झालं, कोणीही संचालक तिकडे फिरकायला तयार नाही, चेअरमन साहेब देखील यायला तयार नाही, व्हाईस चेअरमन साहेब देखील कोणी यायला तयार नाही.
चेअरमन ह्या मिटिंगला आले की पुढच्या मिटिंगला, सेक्रेटरी रविवारचं कारखान्यावर.
या वर्षी कारखाना यांनी चालू करतात की नाही ही शंका आहे.
शेजारच्या कारखान्यांचे आता रोलर फिटिंग झाले, कारखान्यांचे एम्प्टी ट्रायल त्यांनी घ्यायला लागले. आमच्या कारखान्याचं बंद होऊन चार महिने झालं, अजूनही कुठलंही एक नट खोललेलं नाही. बॉयलरचं ओपन पासिंग होणार आहे, टर्बाईनचं इरेक्शन करायचं आहे, खोलायचं आहे, ओरायलिंग करायचं आहे, ते काम झालेलं नाही, मिल खोलायचे. म्हणजे ह्या सीझनला हे संचालक मंडळ कारखाना चालू करणार की बंद करणार हे यांनी जाहीर करावं आणि शेतकऱ्यांना एकदा सांगावं.
बंद करणार ह्यांनी जाहीर चेअरमन.
कारण यांनी निवडणुकीत अनेक घोषणा केलं होतं की त्या महाद्याच्या सोमलिंग मंदिरात देखील यांनी बोललं होतं की कारखाना उत्कर्षाला नेऊ, चांगलं करू आणि लोकांनी त्याच्यावर विश्वास ठेवलं. कारण सर्वसामान्य माणूस देवळात बोललेलं तरी पाळतोय, यांनी देवळात बोललेलं देखील पाळायला नाही.
चोवीस पंचवीसचा गळीत हंगाम खरोखर चालू करणार की नाही करणार, चालू करणार हे चेअरमननी जाहीर करावं.
आम्ही कामगारांनी आज इथं उभारलेल्या विश्रामधाम पासून शाहू समविचारी आघाडी स्थापना झाल्यापासून ते गुलाल उधळूपर्यंत ह्या पॅनलचा आम्ही प्रचार केला, कारण कुठंतरी ह्या कारखाना एकमेव गडहिंग्लज तालुक्यातला आहे, ह्याचं चांगलं व्हावं आणि एक शेतकऱ्यांना चांगला भाव मिळावा, कामगारांना पगार वेळेत मिळावा म्हणून एक हाती सत्ता दिली.
त्यांनी तूप भाकरी खाल्ली आणि कामगारांना चटणी भाकरीच खायला लावल्यात अजूनपर्यंत.
तुम्हाला पश्चाताप होतोय काय?
आम्हाला पश्चाताप भरपूर व्हायला लागलाय, ते आता सांगता येत नाही. पृथ्वीच्या पोटात कसं ज्वालामुखी शिजालय तसं कामगारांच्या पोटात ज्वालामुखी शिजालय. निवडणुकीत त्यांनी अशी घोषणा केली त्या हळदीच्या फोंडामाळावरती जणू काही रामराज्य चालतो असं केलं, पण आता तिथं रावण राज्य देखील शिल्लक राहिलेलं नाही,
बर.
पंचावन्न कोटी मधलं काही मिळालं नाही आम्हाला.
काही मिळालेलं नाही.
दीपावलीत कामगारांनी उपाशी ठेवले, हे ह्यांचं एवढं दीपावली ह्यांनी करून घेतले.
आणि त्यांनी दादा
किती खोट्या आश्वासनं द्यायची असतात, किती खऱ्या आश्वासनं द्यायची असतात.
ते आम्ही यांच्याकडनं शिकलो.
निवडणूक जिंकायचं आता आम्हाला देखील येतंय, कारण ला फार सोपं आहे, कारण एवढं खोटं आश्वासन द्यायचं की लोक बोलतात, नंतर आल्यावर एकही आश्वासन पाडायचं नाही.
चांगले चाललेले डिस्टिलरी ते पाडून टाकले.
संचालक मंडळाला बोर्डात सूचना केला, फक्त बॉयलरचं आमचं काम फार मोठं आहे तेवढंच करूया आणि ह्या वर्षी तीन हजार कॅपॅसिटीनं आम्ही कारखाना चालवून देत आहोत आणि चांगलं उत्पन्न करू आणि टप्प्याटप्प्यानं गाळप क्षमता वाढवूया. एकदम कारखान्यावर कर्ज बी होत नाही आणि आर्थिक अडचणी येत नाहीत असं सांगितलं. एक शेतकरी अडाणी घर बांधायचं झालं तर एका वर्षात सगळं घर मोडत नाही, तो एक वर्षी लाकूड गोळा करतो, एक वर्षी दगड, एक वर्षी माती, असं गोळा करून टप्प्याटप्प्यानं करून तो घर रिपेरी करतोय. आणि कॉन्ट्रॅक्ट सिस्टीमनं बाहेरचे कामगार आणून बिहारी आणून चालवायचं काम केलं.
बिहारी कामगार भरले.
त्यातले कामगार होते, त्यांच्या घराण्याचं त्या कारखाना उभारण्यासाठी योगदान आहे आणि त्या कामगारांना आम्ही घ्या म्हटलंच होतं आणि ते भागातली मुलं आहेत, कारण त्यांना देखील वाटेल की कारखाना आपला भागातला आहे, चांगलं काम करावं हे भावना असते. ह्या संचालक मंडळांनी निवडणुकीत घोषणा केलं होतं, बिन बिगारी, वेट बिगारी आणि फुल अधिकारी आम्ही काम करतो आणि कारखाना उत्कर्षाला नेतो म्हटलं तर कोणी तिथं वेट बिगारी आणि बिन बिगारी काम करायला आलेलं नाही, कोणाचंही कारखान्याकडे लक्ष नाही.
चेअरमन आणि सर्व संचालकांना पाच तारखेपर्यंत आमचा पगार द्यावा असं निवेदन दिलेलं आहे. पाच तारखेच्या आत नाही दिला तर मग पुढचा आम्ही निर्णय आम्ही सहा तारखेला घेणार आहे.
आजच्या मितीला जरी कामगारांच्यावर विश्वास ठेवला तर हा कारखाना नक्की आम्ही चालू करू शकतो, हिची खात्री कामगारांना आहे, पण चेअरमनना खात्री आहे की नाही हे विचार करावा लागेल.
घर चालवल्यानंतर घरात नवरा बायकोचा एकमेकावर विश्वास लागतोय तर ते घर शुद्ध चालतंय. तसं कारखाना आणि कामगार आणि संचालक एकमेकाचा विश्वास असला तरी सरळ चालणार आहे. तर चेअरमनचा जर कामगार विश्वास असेल तर चालणार कसं?
चेअरमन साहेबांनी सांगितलं आजपासून मी कोल्हापूर बंद, प्रॅक्टिस बंद, मी इथून पुढे गडहिंग्लजलाच राहणार. चेअरमन झाल्याबरोबर सांगितलेलं जाहीर होतं, लाईव्हला तुमच्या होतं. आज तगाय ते गडहिंग्लज मध्ये नाहीत. आज त्यांच्या दरवाजात आम्ही ते चिकटून आलो, गावात निवेदन त्यांच्या दरवाजाला. पैसे आले की सगळी चेअरमन चेअरमन दररोज यायचे.
अठ्ठावन्न कोटी होते का नाही तोपर्यंत ते आले, आता संपल्यावरती इकडे यायला
सहा महिन्यात
संपल्यावर इकडे कोणी यायला
तीनशे कोटी आणाय गेल्यात, बघू आता काय काय होते.
तालुक्याला माहिती आहे डिस्टिलरी इन्चार्ज तीन वेळा गेटला चोरी करताना पकडलं त्याला, साखर चोरलं आणि त्याला आणून पाडलं, सगळं पाडून टाकलं.
रणजित होतं.
चेअरमनच्या कारकिर्दीत पन्नास अधिकारी बदललं, हे रेकॉर्ड झालं म्हणायचं.
चार एम डी.
जे खाते प्रमुख घेतले, प्रत्येक खाते प्रमुखला लाख ते दीड लाख असा पगार दिला.
आणि
ते काही कामाचं नाही.
पण काही आता जनरल मॅ जनरल इंजिनियर आज चीफ केमिस्ट म्हणून भरले ते मिलच्या रोलरला स्क्रेपर किती लावायचं हे सुद्धा ज्ञान नसलेला जीएम भरला.
त्याला
तीन जीएम
आणि त्याचा त्याचा पूर्ण पगार तो सोडून जाऊपर्यंत सगळा पगार त्याला दिला, काही कामाचा नसते वेळी.
त्याला एक लाख रुपये पगार, त्याला एक लाख रुपये पगार. हा,
आणि कारखान्याच्या पंचेचाळीस वर्षाच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा मिलमधनं स्टोअरला रस गेला.
आणि तीन जीएम
रस गेला.
हे नुकसान कुणी केलं?
एकोण
नुकसान करणाऱ्या कामगारांच्यावर विश्वास आणि प्रामाणिक काम जो करतोय कामगार कामगारावरती विश्वास नाही आणि त्याला पगारही नाही.
त्याला नाही.
डिस्लरी बंद असल्यामुळं कारखाना पंधरा दिवस अगोदर बंद करायची पाहिजे, कारण मोलॅसिस स्टोअर करायला शिल्लक नाही. मोलॅसिसच्या टाकींचं काम दिलं तर पण एकच टाकी रिपेरी झाली, दुसरी टाकी रिपेरी आता आता जरी कारखान्यावर गेला तर फाउंडेशन ओतलेलं आहे. कुस्तीचं जसं मैदान असते बघा तसं मैदान आहे ते.
अनेक वेळा चेअरमन साहेबांनी भाषणात सांगितलं, ह्या कामगारांच्यामुळं वीस वर्ष मी सत्तेच्या बाहेर आहे म्हणून सांगितलं. मग असून दे म्हटलं, आम्ही आता चेअरमन साहेबांच्या काहीतरी विचारात बदल झाला असेल, आपल्या वागण्यात बदल झाला असेल, म्हणून वीस वर्षानंतर एकदा चेअरमन साहेब प्रत्येक वेळेला बोलतात आणि काहीतरी चांगलं करतील या भावनेनं आम्ही कामगारांनी मतदान केलं आणि परत त्यांनी आम्हाला कामगारांना शिवा दिल्या.
आज एकोणऐंशी ला नलवडे साहेबांनी आणलेलं टर्बाईन बसवलेलं होतं, एवढा तो टर्बाईन सुंदर चालायचा, तो काढून दीड मेगावॅटचा तो काढून हिने अडीच मेगावॅट कुठे समुद्रात पडलेलं तेच टर्बाईन आणून बसवला. तो एकच दिवशी लोड घेतल्यावर गरम व्हायला लागला. एकोणऐंशीचा टर्बाईन अजून फुल लोड न घेते ते साडेतीन हजार क्रशिंग आम्ही त्याच्यावर केलोय. पंचवीसशे कॅपॅसिटी अठ्ठावीसशे एकोणतीसशे पर्यंत डिस्टिलरी आमची चालायचं, हजार लिटर चालायचं.
पंचावन्न कोटीमध्ये त्यांनी काय काय केलं तिथं रिपेअर, नवीन काय केलं?
काही काही नाही, काही नाही. मिलचं मिलचं काम अपूर्ण आहे, मिलचं काम अपूर्ण आहे. बॉयलरचं काम टुबनचं झालेलं आहे, नवीन झालेलं आहे. पण सेफ्टी हॉल म्हणा, इतर हॉल हे जुन्याच बॉयलरचं जुन्याच जुन्याच बॉयलरचं वापरलंय, पण जे त्याला फक्त कलर केला, ओव्हर ऑइलिंगचं व्यवस्थित काम अजिबात झालेलं नाही.
आमच्याच वाट
सेफ्टी हॉल सीझनमध्ये एक अडतीसच्या ट्रेसिंगच्या सीझनमध्ये दोन वेळा सेफ्टी हॉल रिपेअरी करायची पाहिजे, पूर्ण सीझन कारखाना बंद ठेवून. आणि टर्बाईन जे जुनं आणलं, जुनं जे साहित्य आणले पंचावन्न कोटीमध्ये ते बॉयलरच्या टुबा सोडल्या तर सगळ्या गेअरबॉक्स जुना आहे, टर्बाईन जुना आहे, सगळं जुनाच, मोटरी जुन्या आहेत सगळ्या.
जुन्या गेर मोटर जुन्या रेलगाड्या
आणि मोटरी फक्त तीनच आणल्यात, ते काय दहा मोटरी आणायला तीनच मोटरी आणल्या.
ते सगळे कलर करून आणले.
सेकंड मॅरेज सारखं झालंय कारखान्याचं.
सेकंड मॅरेज साठी.
अठरा डायरेक्टरच्या घरी गेलो, प्रत्येक डायरेक्टर म्हणतोय तुमचा पगार द्यायला पाहिजे, तुमचं हिने बोर्डात का म्हणे, आणि पगार देत असेल तर बोर्ड मिटिंग घ्या म्हणावं आणि कारखाना या म्हणावं.
कामगारांचं देणं द्यायची त्याची भावना असेल, त्यांना खुर्चीवर आम्ही यांना अण्णा लावलं, त्याला सोडून ह्याच्या पाठ लागून आणि हिने आम्हाला आता भिकार लावलं. डॉक्टर शापूर साहेब म्हणाले पंधरा वर्षे माझ्या पालखी त्या पालखी त्या, आता पालखी सोडून आम्हाला तिडकी तिरडीवर बसायची पाळी आलेली आहे. ही अवस्था आमची झालेली आहे आता आज. त्यामुळं संचालक बोर्डाने विचार करावा, एक चेअरमन अठरा डायरेक्टर्सने ऐकत नाही, मग हे कसं काय गोल होऊन फिरलंय काय देव जाणे. तीनशे कोटीचं वारं आलंय, त्याच्या काय होणार आहे ते देव जाणे.
हे परिस्थिती आम कामगारावर आणले का नाही, हे मॅनेजमेंटच आणली.
जनगर्जना लाईव्ह साठी कॅमेरामॅन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.
आपण साहेब सांगत होते, शिंदे साहेब असताना हे कारखाना चालत नाही, स्वबळावर चालवायला द्या.
एवढं फसवणार आहे ह्या गडहिंग्लज तालुक्यात अजूनपर्यंत कोण नव्हता. गडहिंग्लज तालुक्यात अजूनपर्यंत कोण नव्हता. गडहिंग्लज तालुक्यात अजूनपर्यंत कोण नव्हता.